त्याच्या नजरेच्या कप्प्यात आपल्यासाठी जागा आहे की नाही हे पाहण्यासाठी तिने त्याच्या नजरेला आपल्या नजरेकडून एक प्रश्न केला. मला तुझ्यात सामावण्यासाठी नेमके करावे तरी काय लागेल? तो अगदीच शांत उभा असतो. त्याच्या शांत आकृतीकडे पाहत ती बोलू लागते. हे बघ, कल्पनांचा पूल बांधून मी पूर्वीच सामावली असते तुझ्यात, पण तसे सामावणे मला नको होते. कल्पनांच्या आयुष्यांना वास्तविकतेत मुबलक जागा नाही मिळाली की म्हणे ती कोमजतात, अगदीच फुलांसारखी. म्हणूनच हे कोमजणेच मला अमान्य असल्यामुळे मला ते तसे सामावणे मान्य नव्हते. आता तू ऐक माझे, असे बोलून त्याने आपल्या शांततेच्या मुखवट्याला बोलकेपणाची झालर चिकटवली आणि तो बोलू लागला. तुला कोण म्हणाले? तुला काहीतरी करावे लागेल. आपल्या नात्यात असेही काहीतरी गंधाळावे लागेल. तुझ्या अस्तित्वाचे मोरपंख मी तर केव्हाच माझ्या अस्तित्वाच्या मोरपंखाशी जुळवून घेतलेत. तुला कल्पनाही नसेल त्या आधीच ते माझ्याकडे ठेवून घेतलेत. तू माझ्यात तुझ्या असण्याचे अत्तरच शोधू शकली नाहीस. तू ते कदाचित गर्दीबरोबर शोधत राहिलीस आणि मी तेच घेऊन आपल्या नात्याच्या एकांतात ते दरवळत राहिलो. फरक फक्त एवढाच.